अधिकारी रुबल अग्रवाल यांनी शिर्डी साईबाबा संस्थानच्या कार्यकारी अधिकारी पदाचा आज पदभार स्वीकारला. साईंच्या माध्यान्ह आरतीनंतर पाद्यपूजा करून कार्यकारी अधिकारी बाजीराव शिंदे यांच्याकडून पदभार स्वीकारून संस्थांच्या महत्त्वाच्या घडामोडींची माहिती घेतली. शिर्डी साईबाबा संस्थानचा व्याप वाढला असून या ठिकाणी IAS दर्जाचा अधिकारी असावा अशी सूचना न्यायदेवतेने केल्यानंतर महाराष्ट्र सरकारने महिला IAS यांची साईबाबा संस्थानच्या कार्यकारी अधिकारी पदावर नियुक्ती केली आहे. आज साईबाबांची माध्यान्ह आरती केल्यानंतर रुबल अग्रवाल यांनी कार्यकारी अधिकारी बाजीराव शिंदे यांच्याकडून कायदेशीररित्या पदभार स्वीकारला. यावेळी बोलताना अग्रवाल यांनी आपण साईभक्त आहोत, तर त्याचबरोबर या ठिकाणी काम करताना शिर्डीचा विकास तसेच भाविकांच्या सोयी सुविधा, बाबांची समाधी यासाठी प्रामुख्याने प्रयत्न केले जातील असे स्पष्ट केले.
आज मी इथे मुख्य कार्यकारी अधिकारी शिर्डी साई ट्रस्टच्या पदभार घेतलेला आहे और मला पूर्ण विश्वास आहे की आम्ही जो प्रशासनमध्ये गतिमानता आणायची आहे, पारदर्शक आणायचे आहे और मला मुख्यमंत्री महोदयांनी जो सूचना केलेली आहे की आपल्याला जो सोहळा आहे, शताब्दी सोहळा आहे, ते खूप चांगल्या रीतीने करायचे आहे, साई भक्तांसाठी खूप सोयीसुविधा उपलब्ध करून द्यायची आहे और आपले शिर्डीचा विकास करायचा आहे और आमचे ट्रस्टचे जो सर्व काम आहे त्यामध्ये गतिमानता आणून, पारदर्शकता आणून मी जास्तीत जास्त माझा जो पूर्ण फोकस आहे ते फक्त या शताब्दी सोहळ्यावर ठेवणार. मी आज माझ्या मुलांसोबत इथे आले. माझे 4 वर्ष मुलं आहे. साईबाबांची कृपामुळे मला मुलं झाला आहे. सर्वांना माहीत आहे मी CEO ज्यावेळी जिल्हा परिषद इथे होते और त्यांची कृपा होती और मला मुलगा झालेला आहे और मी त्यांच्यासोबत तिच्यासोबत आलेला आहे और आता आरती केले, आरती केल्यानंतर आता मी पदभार घेतलेला आहे. पॉईंट काही आहे, मी अधिकारी अगोदर आहे और पहिली IAS अधिकारी बोलले तर चालेल, पहिली महिला अधिकारी थोडासा वाटते, लेकिन ठीक आहे ते पण.